10 ऑगष्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय 16वा दैवासुर संपत्ती द्विभाग योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक 331 पासून पुढे. चिंतात्मपरिमेयाच प्रलयांतामुपाश्रिता कामोपभोग परमा एता वदिती निश्चिता. याची एका आयती तयाची या कर्म प्रवृत्ती आणि जिनियाही परोती वाहते चिंता. पाताळाहून निम्न जियेचे उंचीचे साने गगन जे पाहता त्रिभुवन अनुही नोहे. ते योगपटाची मवनी जीवी अनियम चिंतवनी जे सांडू नेने मरणी वल्लभा जैसी तैसी चिंता अपार वाढविती निरंतर जीवी सुनी असार विषयाधिक. स्त्रिया गाईले ऐकावे स्त्रीरूप डोळा देखावे सर्वेंद्रिय आलिंगावे स्त्रियतेची. कुरवंडी की जे अमूर्ते ऐसे सुख स्त्रिये परोते नाहीची म्हणून चित्ते निश्चय केला. मग तयाची श्रीभोगा लागी पाताळ स्वर्गा धावती दिग्भागा परवतेही. आशा पाश शतरबद्धा काम क्रोध परायणा इहंते काम भोगार्थ मन्ययाने संचयान. आमिष कवळू थोरी आशा न विचारिता गेळी मासा तैसे की जे विषयाशा तयासी चिगा. वांछित तव न पवती मग कोरडियेची आशेची संतती वाढवू वाढवू होती कोश किडे. आणि पसरिला अभिलाषू अपूर्ण होय तोची द्वेषू एवं काम क्रोधाउनी अधिको पुरुषार्थी नाही. दिहा खोलने रात्री जागोवा ठाणांतर्या जैसा पांडवा अहोरात्री ही विसावा भेटेची ना. तैसे उंचोनी लोटिले कामे निहटती क्रोधाची ढेमे तरी राग द्वेष प्रेमे न माहिती केही. तेवीची जीवीची हावा विषय वासनांचा मेळावा केला परितो भोगावा अर्थे किना. म्हणून भोगावया जोगा पुरता अर्थुपैगा आनावया जगा झोंबती सैरा. एका ते साधुनी मारती एकाची सर्वस्वे हारती एका लागी उभारती अपाय यंत्रे. पाशिके पोती वागुरा सुनी ससाने चिकाटी खोचारा घेऊन निगती डोंगरा पारदे जैसे. ते पोसावया पोट मारुनी प्राणियांचे संगाट आणि ती ऐसे निकृष्ट तेही करीती. पर प्राणघाते मिळविती वित्ते मिळाल्या चित्ते तोषणे जैसे. ईदमद्य मया लब्धमिमं प्राप्स्यसे मनोरथम इदमस्तीदमपि मे भविष्यति पुनर्धनम.
म्हणे आजी मी या संपत्ती बहुतेकांची या आपुल्या हाती केलिया धन्यो नामी. ऐसा श्लाघो जव जाये तव मन अनिकई आहे. <clears throat> सवेची म्हणे पाहे अनेकांचेही आणू. हे जे तुले असे जोडिले तयाचेनी भांडवले लाभा घेईन उरले चराचर हे. ऐसे नि धना विश्वाचिया मीची होईन स्वामिया मग दिठी पडे तया उरोने दी. असो मया हतशत्रू हनिष्ये चापरानपि ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान सुखी. हे मारिले वैरी थोडे आणि काही साधीन गाडे मग नांदेन पवाडे एकलाची मी. मग माझी होतील कामारी तिये वाचुनी एरे मारी किंबहुना चराचरी ईश्वर तो मी. मी भोगभूमीचा रोवो आजी सर्व सुखासी ठावो म्हणून इंद्रोही वावो माते पाहुनी. मी मने वाचा देहे करीते कैसे नोहे के मज वाचुनी आहे आज्ञा सिद्ध आन. तवची बळिया काळू जौन दिसे मी अंतर्बळू सुखाचा कीर निखळू रसिवा मीची. आढ्यो भिजनवानस्मि कोऽन्योऽस्ति सदृशो मया यक्ष्ये दाक्ष्यामि मोदिष्य इत्यज्ञानविमोहिता. कुबेरू आतिला होय परितो नेने माझी सोय संपत्ती मज समनवे श्रीनाथाही. माझिया कुळाचा उजाळू का जाती गोतांचा मेळू पाहता ब्रह्माही हळू उनाची दिसे. म्हणून मिरवती नावे वाया ईश्वरादी आगवे नाही मजसी सरी पावे ऐसे कोणी. आता लोपला अभिचारू तया करीन मी जीर्णोद्धारू प्रतिष्ठीन परमारू यागवरी. माते गाते वानिती नटनाचे रिजविती तया देईन मागती ते ते वस्तू. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास म्हणतात, अशा प्रकारच्या पापसाधनांनी त्यांची सर्व कर्म प्रवृत्ती असते आणि ज्यांचे चित्त मरेपर्यंत असंख्य चिंतांनी व्याप्त असते त्या चिंतेचे स्वरूप पाहू जाता ते पाताळाहून खोल व आकाशापेक्षाही उंच असून तिच्यापुढे विश्वाला अणूची उपमा शोभत नाही इतकी ती मोठी असते. नवीन संन्यास घेतलेल्या मनुष्यास संन्यास दीक्षेबरोबर आलेल्या नियमांची सारखी घोकणी करावी लागते, तशी त्यांच्या चित्तात अमर्याद चालणारी विवंचना असते. अथवा पतिव्रता स्त्री पतीला जशी कधी अंतर देत नाही तशी ही चिंता त्यांना मरणापर्यंत सोडत नाही. तसेच असार अशा विषयाधिकांची मनात लालसा धरून त्यांच्या प्राप्तीसाठीची अपार चिंता हे नित्य वाढवितात. स्त्रीचे गाणे ऐकावे, तिचे सौंदर्य पाहावे आणि सर्वांगाने तिलाच आलिंगन द्यावे, ज्यावरून अमृतही वळवून टाकावे, अशा स्त्रीच्या भोगापुरते दुसरे सुखच नाही असा त्यांचा मनाचा निश्चय झालेला असतो.
मग त्या स्त्रीचा भोग घेण्यासाठी स्वर्ग, पाताळ आणि वाटेल त्या दिशेला धावण्याची त्यांची तयारी असते. मोठ्या आशेने गळाला लावलेले आमिष काहीही विचार न करता मासा गिळतो व नाश पावतो, तशी विषयाची आशा या जीवांची स्थिती करते. त्यांना इच्छित विषय तर कधी प्राप्त होत नाहीतच, पण नुसत्या कोरड्या आशेचे मनोरे रचून कोश कीटकांप्रमाणे बंधन मात्र पावतात आणि केलेली अभिलाषा अपूर्ण राहिली की त्यामुळे चित्तात द्वेष उत्पन्न होतो. तसेच काम आणि क्रोध या वाचून अधिक कोणताच पुरुषार्थ त्यांच्या पदरात पडत नाही. अर्जुना, ठाणेदाराला ज्याप्रमाणे दिवसा कामगिरी व रात्री पहारा मिळून अहोरात्र विसावा मिळतच नाही, तसेच मोठमोठ्या आशेच्या पर्वतावरून खाली क्रोधांच्या टेकड्यांवर आदळले तरी विषयाविषयीचे प्रेम इतके अनावर असते की त्याविषयीचे रागद्वेष कोठेही मावत नाही. त्याचप्रमाणे मनात वाटेल तेवढे विषय भोगाचे बेत जुळविले तरी ते भोगण्याकरता द्रव्य पाहिजे की नको, म्हणून त्या वांछित भोगास लागणारे द्रव्य मिळवण्यासाठी मग ते जगातील लोकांना उपद्रव देण्यास सुरुवात करतात. एखाद्याला खिंडीत गाठून मारतात, एखाद्याला फसवून त्याचे सर्वस्वहरण करतात, एखाद्याच्या घातासाठी अघोरी मंत्रादी उपाय योजतात. पारधी रानात शिकारीसाठी जाताना त्याच्याबरोबर पाश, पोती, जाळी, शिकारी कुत्रे, ससाने, घोरपडी व भाले वगैरे घेतात आणि आपले पोट भरण्यासाठी ते जसे अनेक प्राणी ठार करतात, तसले दुष्ट कृत्य हे आसुरी संपत्तीचे लोकही द्रव्य प्राप्तीसाठी करतात. आणि याप्रमाणे दुसऱ्यांचा प्राणघात करून मिळवलेल्या द्रव्याने चित्ताचे कसे समाधान करून घेतात म्हणतील तर ते असे. तो म्हणतो, आज मी कित्येकांचे द्रव्य हस्तगत करून घेतले तेव्हा खरोखरच मी धन्य नाही काय, अशी स्वतःपाशीची प्रौढीची भाषा चालू असताना त्याच्या मनात दुसरे असे विचार येतात की असे चित्रांचे आणखी द्रव्य मिळवून आणावे. आजवर जेवढे मिळवले आहे त्या भांडवलावर आणखी जेवढे स्थावर जंगम मिळवता येण्यासारखे उरले असेल तेवढे मिळवीन. याप्रमाणे जगातील सर्व संपत्तीचा मीच स्वामी होईल. मग ज्याच्यावर माझी दृष्टी पडेल तो उरणारच नाही. आत्तापर्यंत मारलेले शत्रू हे काहीच नाही, आणखी जे पराक्रमी आहेत त्यांनाही मारून मग एकटा मीच सर्व मालक अशा थाटाने राहील. माझे जे दास होतील तेवढेच ठेवीन, बाकी सर्वांचा नाश करील. किंबहुना या चराचराचा मालक ईश्वर म्हणून जो म्हणतात तो मीच आहे, अन्य कोणी नाही. सर्व भोग्य सृष्टीचा राजा मीच असून सर्व सुखांचाही मीच आधार व भोक्ता आहे. म्हणून माझे ऐश्वर पाहून मनात इंद्रही लज्जित होईल. मग मी काया वाचा मनाने जे करीन ते कसे घडणार नाही? माझ्या आज्ञे वाचून दुसरी कोणती गोष्ट सिद्धी जाणार आहे? असा पराक्रमी जो मी, त्याला मला पाहिले नाही तोवरच काळाच्या सामर्थ्याची प्रतिष्ठा. अरे, सर्व सुखांची रास केवळ मीच आहे.
कुबेर श्रीमंत आहे असे म्हणतात खरे, पण त्याला माझी बरोबरी करता येणार नाही. श्री विष्णूही माझ्या इतका श्रीमंत नाही. माझ्या कुळाचा नावलौकिक व नातेवाईकांचा समुदाय पाहिला असता ब्रह्मदेवालाही त्याची सर येणार नाही. म्हणून ईश्वराधिकांची थोरवी लोक करतात ती व्यर्थच होय. माझी बरोबरी करील असा कोणीही नाही. सांप्रत विचार जारण मारण मंत्राचा लोप झाला आहे, त्याचा मी जीर्णोद्धार करीन व लोकांचा नाश करणाऱ्या यज्ञांचे अनुष्ठान करील. माझे स्तुतिगोत्र गातील, माझे नटनाचादिकांनी मनोरंजन करतील, त्यांना पाहिजे ते मी देईल, असे श्रीकृष्ण अर्जुनास असुरी संपत्तीचे वर्णन करताना सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.